वडणगेकर, मी बाळाची आई. अ, बाळाच्या आगमनाने अ, बाळाच्या आगमनाची गोड बातमी कानी आली आणि आई बाबा परत एकदा आई बाबा म्हणून घेताना ना नात्याची वीण अजून घट्ट झाली. रियांशीच्या रूपात आधीच हो आधीच घरात गोंडस परी होती. ऋत्विकच्या रूपात नवा पाहुणा आला आणि घर आमची फॅमिली पूर्ण झाली. कृष्णाला कृष्णाचा जसा यशोदेला होता ध्यास, तसाच होता आम्हालाही विश्वास. स्वामी श्री स्वामी समर्थांची झाली कृपा आणि तो बनला आमचा श्वास. अं, बाळाच्या जन्मावेळी जरी झाला असेल मला भरपूर त्रास, तरीही परमेश्वरानं दिली माझ्याच वाढदिवसा दिवशी मुलाच्या रूपात मला भेट खास. अं,
श्रद्धा दीदी, माईक असं धर, माईक असा, माईक असा धर, असा धर.
हं? मातृ मातृत्वाची सुंदर देणगी निसर्गाने मला दिली आणि अं, मातृत्वाची निसर्ग अं, मो- अं, सुंदर देणगी निसर्गाने मला दिली आणि आपलेच दोन जीव आपल्याच गर्भात उमलले ही भावनाच मला सुखावून गेली.
हां हां.
अं, तुमच्या येण्याचा आज मी सोहळा साजरा करते. मला कसं खुश ठेवायचं हे अजयला छान जमते.